कुकाणे गावातल्या ग्रामस्थांनी तुमच्या संस्थेबद्दल कंप्लेंट केली की SIT मार्फत चौकशी करावी. त्याच्यात त्यांनी विविध आरोप केले, जवळपास 9 आरोप त्यांनी केले. त्यापैकी तुम्ही कोट्यवधी रुपयांची फी पालकांकडून वसूल केली गेल्या 25 वर्षात, ती बेकायदेशीर आहे. दुसरा, इयत्ता 10वीला 17 नंबरचा फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थी हा किमान 5वी पास असणे आवश्यक आहे किंवा तो स्थानिक भागातीलच असावा. असे असताना लोंढे यांनी विद्यार्थ्यांचे 5वी पासचे बनावट दाखले, जी शाळा अस्तित्वात नाही त्याचे बनावट दाखले देऊन 17 नंबरचे फॉर्म भरले आणि स्थानिक भागातील खोटे आधार कार्ड तयार करून त्या विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये घेऊन मुंबई, पुणे, महाबळेश्वर इत्यादी ठिकाणच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या जागेवर बोगस विद्यार्थी बसवून करोडो रुपये कमवले. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
पहिली गोष्ट, एक संस्था आणि शिक्षण संस्थेमध्ये करोडो रुपये कमवणे असं जर झालं असतं ते गल्लोगल्ली अशा संस्था तयार झाल्या असत्या. दुसरं की हे ज्ञानाचं मंदिर आहे. या ज्ञानाच्या मंदिरामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणं म्हणजे हे योग्य नाहीये. आणि हा जो आरोप केलेला आहे या आरोपाशी कदाचित मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की त्यांनी देखील तुमच्याकडे फक्त आरोप करण्याऐवजी पुरावे पण सादर करावेत, म्हणजे जेणेकरून आम्हालाही काहीतरी दिशा घेता येईल किंवा काहीतरी संबंधित जर त्या करोडो रुपयावर जर काही त्यांनी केलेलं नसेल तर माझ्या हिशोबाने त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यासाठी आम्हाला काहीतरी पावलं उचलावे लागतील. हे सगळ्या प्रक्रिया ह्या ऑनलाईन आहेत, त्यामध्ये ऑनलाईन फी भरायची आहे आणि फी किती घ्यायची आहे हे शासनाने ठरवलेलं आहे. यामध्ये कोणालाही ठरवण्याचा अधिकार नाहीये. आणि मुलाला घराजवळचं सेंटर द्यावं, कोणतं सेंटर द्यावं हा निर्णय विभागीय मंडळ घेतं. याला शाळा मुख्याध्यापक किंवा कोणी मी किंवा तुम्ही असं कोणी ठरवू शकत नाही. मला हास्यास्पद वाटते सगळे काही. आणि मुंबई पुण्याच्या विद्यार्थ्यांचा कोणाचे ऍडमिशन 17 नंबर होऊ शकत नाही, कारण बोर्डाचा पहिला नियम आहे की त्या ठिकाणी त्या परिसरातील विद्यार्थ्यांना सामावून घ्यावे. आणि जर त्या ते कंपल्सरी आहे, जर तुम्ही त्या 17 नंबरचा फॉर्म तुम्ही स्वीकारला नाही तर बोर्डाचं पुन्हा पत्र आहे की आपल्याला काय कारवाई करण्यात येऊ नये. मग 17 नंबरचे फॉर्म ऍडमिशन द्यावं का न द्यावं हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि 17 नंबरचे प्रवेश आपल्याला द्यावेच लागतात, ही कंपल्सरी बोर्डाने केलेली आहे. आणि ती बोर्डाची योजना आहे, ती योजना कोणासाठी आहे की जे मुलं शाळाबाह्य आहेत, शाळेच्या प्रवाहात यावं यासाठी ही योजना आहे. हा केवळ बनावटीचा आरोप असून यामध्ये काही एक तथ्य नाही आहे. पुन्हा तुमच्या वतीने म्हणजे मी विनंती करतो की 80% पत्र त्यांनी आम्हाला आणून द्यावं. आमचे 80% पगार त्यांनी निर्गमित करावेत. जे कोणी असेल आरोप करणारे तक्रार यांनी, आम्ही एकही मुलाची फी घेणार नाहीत. मुळातून ही गोष्ट अशी आहे की आपल्या शाळेला शासनाने 20% दिली आणि गेल्या 2 वर्षापूर्वी 40%, 20% वाढ झाली, म्हणजे 40% आपलं अनुदान आहे. 40% आणि 60% ग्रांट बाकी आहे आणि अंशतः अनुदानित वर्ग आहे. तुम्ही जे म्हटलात की अनुदानित वर्ग आहे, अनुदानित वर्ग नाही आहे, तो अंशतः अनुदानित असल्यामुळे आपण बाकीचा खर्च बघण्यासाठी आपण फी घेतो, फी सोबत आपण त्यांना पावतीही देतो.
पुढचा प्रश्न असा आहे,
यात सत्य आहे, सत्य आहे, तथ्यही आहे. असा काही शासनाचा निर्णय आहे का की एका कुटुंबातले 3 लोक सेवेमध्ये येऊ नयेत, एका शाळेत काम करू नयेत, संस्थेत काम करू नयेत? आहे. माझा मुलगा 40% अनुदानावर शाळेत आहे. तो आता मोठ्या दीर्घकालीन रजेवर गेलेला आहे. पत्नी आणि मी, आम्ही दोघं एका शाळेत काम करतो. माझी पत्नी या शाळेत आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमची पत्नी आणि तुमचा मुलगा येतच नाही.
एकाही मुलाने सांगितलं शाळेत येत नाहीत तरी आम्ही नोकऱ्या सोडून देऊ.
बरं, 18/12 म्हणजे 18 डिसेंबरला याच कार्यालयामध्ये तुमचा आणि तुमच्या वडिलांचा काहीतरी वाद झाला. त्यावेळी इथं विद्यार्थी बसलेले होते, त्यांच्यासमोर अनेक वेळा प्राणघातक हल्ला झालाय असा त्यांचा आरोप आहे. याच्यात किती तथ्य?
कदाचित या बाबतीत माझे वडील तुम्हाला सविस्तर बोलू शकतील. काय झालं, सेमीच्या वर्गांच्या बाबतीत आमच्याकडे एक तक्रार होती पालकांची आणि त्या सेमीच्या वर्गांच्या बाबतीत गट शिक्षण अधिकारी यांच्या पथकाने आमच्याकडे भेट दिली होती. त्यामुळे केंद्र प्रमुख बच्चाव साहेब होते आणि विस्तार अधिकारी निकम साहेब होते. त्यांच्या अनुषंगाने अजून एक उपतक्रार निर्माण झाली होती की तुम्ही विद्यार्थ्यांचा परिपाठ इकडे घेतात आणि विस्तारित इमारतीमध्ये मुलं बसवतात. या प्रकारचा वाद झाला की त्यांचं असं म्हणणं होतं की परिपाठ पण इथेच घ्यावा आणि मुलं पण इथेच बसू द्यावे. पण आमच्या ह्या इमारतीमध्ये वरिष्ठ महाविद्यालय पण आहे आणि वरिष्ठ महाविद्यालयाचे पेपर सुरू असल्यामुळे ती आमची इथे मुलं इथे बसायला जागा नसल्याने आम्ही विस्तारित इमारतीमध्ये मुलं बसवायला घेतले. आधी काय होतं माहितीये का, इथे तक्रारदारामध्ये जे नाव आहे शेवटचं शरद पोपराव लोंढे, इथे मुख्याध्यापक होते गेल्या 2 वर्षापूर्वी. ते काय करायचे की सिनियरचे पेपर सुरू झाले की विद्यार्थी सोडून द्यायचे. पण मात्र माझी बदली वळवड्याहून इथे झाल्यानंतर मी हा पायंडा बंद केला आणि मी नवीन जागेमध्ये मुलांना बसवण्याचा प्रयत्न केला आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान भरून काढण्याचा प्रयत्न केला. मग याचा राग येऊन वडिलांना असेल, आमचे चर्मन वडील म्हणजे चर्मनच, आता वडील माझ्या घरी, पण इथे मात्र आमचे ते अध्यक्ष आणि मी त्यांचा नोकर, एक मुख्याध्यापक म्हणून आमच्यामध्ये साहेबांनी सांगितलं की जिथे तुम्हाला परिपाठ घेतात तिथे तुम्हाला बसावं लागेल. मी हो म्हटलं की साहेब उद्यापासून इथे पोरं बसतील. याचा वडिलांना म्हणण्यापेक्षा आमच्या चर्मन साहेबांना राग आला आणि त्यांनीच माझ्यावर चप्पल काढून मला मारले. तसा व्हिडिओ, तसे फुटेज मी माझ्या कस्टडीतला फुटेज मी बाहेर दिला. मी माझ्या बहिणीला दिला, मोठ्या बहिणीला, की हे काय चालू आहे आपल्या संस्थेमध्ये जरा बघ, कारण तीही या संस्थेमध्ये आहे, ती पण असं संचालक आहे, म्हणून तिला दिला. तिने काय केलं की तोच व्हिडिओ आमच्या लहान भावाला दिला आणि लहान भावाचा आणि आमचा प्रापंचिक थोडासा वाद वाढलेला आहे. संपूर्ण तालुक्याला माहिती आहे, सगळ्या शिक्षकांना माहिती आहे तो वाद, कारण आमच्या वडिलांनी त्याच्या नावावर संपूर्ण प्रॉपर्टी करून टाकलेली होती. आमच्या त्या वादाचं तांडव त्या दिवशी अधिकाऱ्यांसमोर बघायला मिळालं आणि उलट एका कर्मचाऱ्याला आमच्या वडिलांनीच मारलेलं. आता वडील आणि अध्यक्ष हा किस्सा एकत्र होत असल्यामुळे मी काय त्याच्यावर जास्त पडत नाही, काय हरकत नाही, पण असं जे होणं ते नकोच घडायला पाहिजे होतं ते, पण कदाचित मुलांसमोर झालेलं नाहीये, ते आमच्या कार्यालयातच झालेलं आहे आणि आमच्या अधिकाऱ्यांसमोर झालेलं आहे. शिक्षण विभागाचे अधिकारी माझ्यासोबत त्या ठिकाणी चौकशीला हजर होते.
आपल्या गावात भरपूर पालक आपल्या विरोधात आहे.
नाही नाही, असं नाही म्हणता येणार. भरपूर पालक नाही आहेत. तुमच्याकडे जो अर्ज आलेले आहे, तुमच्याकडे तक्रार आलेली आहे, त्याच्यातले जवळजवळ 75% पालक नाही आहेत. ते आमचे राजकीय शत्रू आहेत किंवा शत्रू म्हणजे मित्र आहेत आमचे, आणि ते माझे नाही आहेत, ते आमच्या वडिलांपासूनच आहेत. आता ते डापशे वगैरे मंडळी तुम्हाला नाव वाचतायत, ते आमचे पूर्व पारंगत आमचे ग्रामपंचायतीचे हितचिंतक आहेत आणि त्याच्यामुळे असं म्हणणं चुकीचं आहे. त्यामध्ये ज्ञानदेव डापशेचं नाव वगैरे आहे, काही भगवान कोसर केदार वगैरे असे काही नाव आहेत, त्यांची मुलं आमच्याकडे शाळेत शिकायला आज पण नाही आहेत.
बरं, तुमचं नाव राजेंद्र हे दोन नाव आहे, तर तुम्ही अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करतात हे दोघं नाव वापरून, असा काय प्रकार आहे?
आता बघा, मला घरी अण्णा म्हणतात. आता माझ्या आईने प्रेमापोटी माझं नाव राजेंद्र ठेवलं होतं त्यावेळेस, ते काय मला कळत पण होतं त्यावेळेस. आता मला टोपण नाव राजेंद्र आहे, मला काही राजेंद्र नावाने ओळखतात, काही भोजराज नावाने. भोजराज माझं त्यावेळेस आपण जे ब्राह्मणाकडे जाऊन बघत होतो आपण ते विधी लिखित भोजराज लोंढे, आणि मी राजेंद्र लोंढे नसून मी भोजराज लोंढेच आहे.
डॉक्युमेंटमध्ये काय आहे?
असं कोणी काही म्हणत असेल, माझं टोपण नाव मात्र राजेंद्र आहे. मला राजू सर म्हणून गावात पण ओळख आहे. मग टोपण नावाने ओळखत असेल तर असं संविधानामध्ये काही असं आहे का कुठे काही की बुवा असं काही करू नये बुवा, असं काही नाव ठेवू नये, असं काही बुवा, मग तो दोष आहे का, काही आरोप आहे का? तो आरोप तथ्य आहे त्याच्यामध्ये.
सेंटरला म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या सेंटरमध्ये कॉपी खूप चालते आणि तो पायंडा पूर्ण तालुक्यात पसरलेला आहे, कारण दुसऱ्यांनी जर कॉपी करू दिली नाही तर त्यांना ऍडमिशनच मिळणार नाही, असा लोकांचा आरोप आहे.
कॉपी करू दिली ते ऍडमिशन मिळणार नाही असं कसं काय? त्या आरोपामध्ये काही मला वाटत नाही तथ्य असं, कारण 10 वर्षापासून आमचं सेंटर सुरू आहे, एकही कॉपी केस अद्याप झालेली नाहीये, एकही प्रकरण अद्याप पुढे आलेलं नाहीये, आम्ही ब्लॅकलिस्टला नाही होत. आणि मालेगाव तालुक्यामध्ये आणि यावर्षी तर तुम्हाला मी सांगतो, शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की मला माझ्या घरापासून सुरुवात करायची आहे, मला माझं घर सुधारायचं आहे. अशी कोण हिंमत करणार आहे की स्वतःची शिकून घेण्याची, संस्था बदनाम करून घेण्याची?
एकंदरीत शाळेत कॉपी हा प्रकार नाही.
विषय नाही सर. आता काल परवा आमच्याकडे आता ह्या 12वीच्या परीक्षेमध्ये आमच्याकडे 3दा बैठक पथक होतं. स्वतः शिक्षण अधिकाऱ्यांनी आमच्याकडे काल बैठक 2.5 तास व्हिजिट दिलेली आहे. मग यावेळी एखादी तर कॉपी झाली असती ना. म्हणजे हे जे म्हणणं ना, ही केवळ शाळा संस्था मालेगाव तालुका, मालेगाव तालुक्यातलं शिक्षण क्षेत्र बदनाम करण्याचा हा एक प्रकार आहे. मालेगाव तालुक्यात मंत्री महोदयांना कदाचित म्हणजे मालेगाव तालुक्यामध्ये काहीतरी गडबड होते बुवा असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या हिशोबाने. कारण इथे आमचे जे चेअरमन साहेब स्वतः आमचे ते भाजपाचे आहेत आणि केवळ कदाचित ते कदाचित शिवसेनेचा एक गट, भाजपाचा एक गट, त्याच्या अनुषंगाने कदाचित चेअरमनच्या अनुषंगाने भाजपाची शाळा म्हणून पाहिलं असेल कदाचित, म्हणून पण मात्र असा तालुका बदनाम करणाऱ्यांना गय केली जाऊ नये असं तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
लेटर ज्यामध्ये त्यांनी तुमची जी चौकशी केली की इयत्ता 5वीच्या वर्गाची सेमी इंग्रजी वर्गाची मुलांकडून फी वसूल करण्याबाबत पालकांनी तक्रार केली होती. ही फी घेऊ नये याबाबत तसा नियमच आहे, पण तुम्ही ती फी घेतल्याचे दिसते आहे. त्याचप्रमाणे 11वी 12वीच्या वर्ग अनुदानित असून मुलांकडून फी घेतली जाते अशी पालकाची तक्रार आहे. वसूल केल्याबद्दल पालकांनी फी पावती सादर केली आहे. बऱ्याच वेळा या शाळेमध्ये हाणामारी झालेली आहे आणि शाळेच्या आवारातच ते कृत्य झालेलं आहे.
त्याच्यानंतर मुख्याध्यापक, संस्थाचालक यांच्या मनमानीमुळे कोणतेही कर्मचारी अभिलेख कोणालाही देत नाही. यावरून अनियमितता असण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. कोणाचाही ताळमेळ नाही. एकूण 3 शाळा चालवत आहेत. स्वतंत्र UDISE आहे, परंतु वेगळेपणा दिसून येत नाही. 19/12ला त्यांनी प्रत्यक्ष भेट दिली असता मुख्याध्यापक शालेय कामी नव्हते. त्यांनी कार्यालय सोडताना आपल्या पश्चात जबाबदारी वर्ग करणे आवश्यक असताना ती केली नाही. वर्ग शिक्षक, इतर शिक्षक, मुख्याध्यापक यांच्याकडे कोणतेही अभिलेख उपलब्ध नव्हते आणि करून दिले नाही. वारंवार पालकांच्या तक्रारी होत असतात तरी आपल्या म्हणजे याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? हा तर गट शिक्षणाधिकाऱ्यांनी तुम्हाला
मला तो अहवाल अद्याप मिळालेला नाहीये आणि तसा अहवाल असेल तर तो चुकीचा आहे. माझ्याकडे मालेगाव तालुक्यात सगळ्यात जास्त, तुम्ही जसं म्हटले की मी डॉन आहे की इथे असं तसं ते प्रश्नामध्ये मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सगळ्यात जास्त माहिती अधिकार माझ्याकडे असतात. माझी पूर्ण शाळा जवळजवळ जेवढे तालुक्यात जिल्ह्यामध्ये माहिती अधिकाराचे कार्यकर्ते आहेत सगळ्यांकडे झेरॉक्स मी दिलेले आहेत आणि मी कोणताही माहिती अधिकार वेळेत निपटारा केलेला आहे आणि कोणत्याही याला नाही, विनंती नाही, फोन नाही, सगळी माहिती वेळोवेळी दिलेली आहे. जर माझ्याकडे रेकॉर्ड आले नसतं तर मी माहिती देऊ शकतो का? आणि शाळेच्या रेकॉर्ड लपवण्यामध्ये अर्थ काय आहे? काय शाळेच्या रेकॉर्डमध्ये असं काय घडलेलं?
नाही, हे शिक्षणाधिकाऱ्यांच्या
ऐका ना, आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस चौकशी केली असा अहवाल मला मिळाला नसल्यामुळे त्या मला माहित नाही, पण असं काही भानगडी वगैरे सिनियर कॉलेजमध्ये आमचा वाद आहे, सिनियर कॉलेजमध्ये वाद आहे, हायस्कूलमध्ये असं काही वाद आमच्याकडे अजिबात नाहीये. आणि सेमीच्या वर्गामध्ये आमच्याकडे प्रामुख्याने हा वाद सेमीच्या काही पालकांनी आमच्याकडे अर्ज जशीकडे अर्ज केला होता, त्याची चौकशी आमच्याकडे झालेली आहे. आमच्याकडे 1 ते 5वी पर्यंत, पहिली ते 5वी पर्यंत आमच्याकडे इंग्लिश मिडियमचे वर्ग आहेत, ते सेल्फ फायनान्स आहेत. पुन्हा 1 ते 5 पर्यंतचे वर्ग आमच्याकडे सेमीचे आहेत, ते पण सेल्फ फायनान्स आहेत. मग त्याला फी आहेच ना, शासनाने घ्यायला लावली फी, आणि त्याची रितसर आम्ही फी घेतो, रितसर आम्ही पावती देतो. पण 5वी ते 10वीचे आमचे अनुदानित वर्ग आहेत, यामध्ये कोणतीही फी नाही, कोणत्याही मुलाकडे आमची पावती सापडणार नाही, कारण फी घेण्याचा तिथे प्रश्नच उद्भवत नाही, 100% ग्रँटेड आहे.